माननीय संगीता मान्य संगीता औंधकर मॅडम या कार्यक्रमाला उपस्थित साताऱ्याहून उपस्थित असणाऱ्या युवती जिल्हाध्यक्षा राधिका बाचल, सांगली जिल्हाध्यक्षा शालिनीताई कांबळे, त्याचबरोबर आमच्या कागल तालुक्याचे अध्यक्ष पुष्पा माळी मॅडम, या कार्यक्रमास उपस्थित असणारे दिव्यांग आघाडीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष धोंडराम कांबळे साहेब, कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमा भागाचे उपाध्यक्ष माननीय विलास आसादे साहेब, पुण्याचे जिल्हाध्यक्ष आमचे संजय खांडेकर साहेब, साताऱ्यात ज्यांची आता आम्ही नवीन नियुक्ती केली असे विद्यार्थी सेनेचे सॉरी युवक जिल्हाध्यक्ष विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष स्वप्नील अवघडे साहेब, पाटण तालुक्याचे अध्यक्ष शहाजी सोनवणे साहेब, साताऱ्याचा आमचा बुलंद आवाज प्रतापजी गायकवाड साहेब सातारा जिल्हाध्यक्ष, रायगडमध्ये बंडखोर सेनेचा झेंडा रोवणारे आमचे सुनील पांढरे साहेब, आपल्या बंडखोर सेनेवर आणि आम्हा आवळे कुटुंबियावर प्रचंड असा जीव असणारे, प्रेम करणारे आमचे डॉक्टर वैद्यकीय आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेंद्र खांडेकर साहेब, आणि या कार्यक्रमासाठी गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून झटत असणारे आमच्या सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय मधुकररावजी कांबळे साहेब. बरीच नावं अशी आहेत की ती नावं घेतली पाहिजेत. खरं वास्तविक अशी काही नावं आहेत की गेल्या हा मेळावा जाहीर झाल्यापासून हा मेळावा आता इथं या कार्यक्रमाला येण्यापर्यंत ज्यांनी अतिशय सगळे कष्ट घेतले ते आमचे निलेश मोहिते साहेब. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जे गाणं आपण सुरुवातीला ऐकलं पण ते व्यवस्थित आपण ऐकलं नाही असं माझं म्हणणं आहे. ते गाणं परत मी लावायला लावणार आहे, पण ते गाणं ज्यांनी लिहिलं ते दोन गीतकार आपल्या स्टेजवर आहेत आणि ते दोन्ही बंडखोर सेना पक्षाचे पदाधिकारी आहेत. अण्णाभाऊंचा जो लेखणीचा वारसा होता तो वारसा कशा पद्धतीने चालवला पाहिजे. एक रक्ताचा वारसदार महाराष्ट्रभर फिरतोय आणि दुसरा विचारांचा वारसदार फिरतोय. ते विचारांचा वारसदार मान्य सूरज साठे साहेब या ठिकाणी आपल्या विचार मंचावर उपस्थित आहेत. त्याच पद्धतीनं गीतकार म्हणून प्राध्यापक लक्ष्मण मोरे सर आणि दिनेश मोरे सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी हे गाणं लिहिलं आणि त्या गाण्याला कोरस म्हणून साथ देण्याचं काम आमच्या संविधानाच्या प्रचारक आदरणीय वंदना मोहिते मॅडम यांनी केलं. त्याचबरोबर अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्या नीतल चांदणे मॅडम यांनी सुद्धा साथ दिली. त्याचबरोबर या विचारमंचावर समोर उपस्थित असणारे असे बरेच आमचे दयानंद आवळे साहेब आहेत सांगलीचे, या ठिकाणी आमचे उमेश कांबळे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, दीपक काळे आहेत, आमचा डाण्या वाघ आता ज्यांनी परवाच प्रवेश केला आणि त्यांचं काम मला खूप आवडतं मनापासून, ते आमचे विशाल भाई सौंदडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी खास करून शिरोळमधून उपस्थित असणारे आमचे आदरणीय सन्माननीय मित्र शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेचे अध्यक्ष शशिकांतजी घाडगे साहेब या ठिकाणी समोर बसलेले आहेत व्ही I P या सेटअपमध्ये, त्यांचं देखील मी मनापासून स्वागत करतो. आमचे तालुका अध्यक्ष राम आवळे साहेब या ठिकाणी उपस्थित, माझे मित्र चंद्रकांत वाकसे साहेब, कुमार घाडगे या ठिकाणी बसलेत, आमचे सांगलीचे शहराध्यक्ष अमोल हिंगसे, बरीच मंडळी आहेत या ठिकाणी, आमचे महिला रणरागिणी या ठिकाणी बसलेले आहेत, ज्यांच्या हस्ते या गाण्याचं उद्घाटन झालं त्या आदरणीय प्राचार्य आदरणीय दीपाली देसाई माळी मॅडम, ज्या आमच्या सरांच्या या ठिकाणी सौभाग्यवती आहेत, त्या या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय चांदणे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर मला या ठिकाणी सगळ्यांची नावं घेता येणार नाहीत, पण सगळेजण तुम्ही अगदी
हॅलो.
आमचे अर्जुन समुद्र साहेब त्या ठिकाणी बसलेले आहेत, दादा माने आत्ताच आलेले आहेत, आमचे मित्र, सगळ्या सगळ्यांची नावं घ्यायला पाहिजेत असं सगळे तुम्ही, आणि खास करून मी नावं घेईन ते आमच्या हातकणंगले तालुका युवक अध्यक्ष ज्यांनी या कार्यक्रमाची नुसतं कोल्हापुरी वडापाव गेल्या पंधरा दिवसापासून आम्ही खाल्लाय, ते आमचे अभिषेक भंडारे हातकणंगले तालुका युवक अध्यक्ष, या वडगाव शहराचे युवक अध्यक्ष साहिल मोरे, वडगाव शहराचे उपाध्यक्ष भालचंद्र भैया दबडे, त्याचबरोबर आमचा पी पी प्रशांत पोळ, या कार्यक्रमास उपस्थित आमचे संपर्क प्रमुख पन्हाळ्याचे प्रवीण सिंह फाळके, त्याचबरोबर आमचे विजय लोखंडे साहेब आणि रोहित कांबळे सर, त्याचबरोबर आमचे रोहित दबडे, आमच्या भादोलेचा ढाण्या वाघ प्रेम उर्फ डॉन अवघडे या ठिकाणी उपस्थित शिवराज आवळे, त्याचबरोबर आणखी काही नावं आता मला घ्यायचे आहेत, आमचे अभिषेक अवघडे असतील, वडगाव शहराची टीम, हातकणंगले तालुका कार्यकारिणी, या ठिकाणी सगळे नावं जर घेत बसलो तर समोर कोण नाही, कारण मनातल्या मनात एक शंभर शिवाय मला बसतील की आता आम्हाला तुम्ही बोलवलं कितीला आणि झालं किती वाजता, टायमिंग किती झालं.
हां बोल. आहे की वडगावमध्ये, बोल. वडगावमध्ये. हां, बघायला का धरलायस काय? होय काय? बरं बरं, थांब थांब, काय प्रॉब्लेम नाही. नाही, बेळगावमध्ये थांबणार आहे. बरं बरं, चालतं आहे ना. झालं इव्हेंट? बरं बरं, चालतं. हां, तुला फोटो पाठवतो. सांगतो की नंतर.
तर खरं तुम्हाला सांगतो, जेवण आता गरमागरम तयार आहे, पण जाऊ शकत नाही आपण, तासभर अजून लागल. आता म्हणणार काय करायचं आणि परत चार शिव्या. पण या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो की Bandkhor Sena Paksh आज शिवगर्जना मेळावा या ठिकाणी आपण घेतोय. अनेक लोकांची नावं राहिली असतील, कृपया मला माफ करा. अनेक आमच्या महिला माता बंधू भगिनी आहेत, अनेक राबणारे कार्यकर्ते असतील, या ठिकाणी सगळ्यांची नावं घेतली पाहिजेत, कौतुक केलं पाहिजे, पण ते शक्य नाही. आमच्या मॅडम पूनम आवळे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि शिवानी आवळे मॅडम पण उपस्थित आहेत. त्यांनी ठरवलेलं आहे, आता तुम्ही भाषण ऐकलात ना, एकानं उद्योग व्यवसाय आणि घर सांभाळायचं आणि दुसऱ्यानं हे माईक आणि स्टेज आणि हा परिवार सांभाळायचा आहे, हा निश्चय केलेला आहे. मी खरंच मनापासून आभार मानतो. या ठिकाणी जे काही गोष्टी बोलायच्या होत्या, जो काही कार्यक्रम घेताना आम्हाला या गोष्टी जाणवल्या, त्या मॅडमने आमच्या बोलून दाखवलेल्या आहेत. या ठिकाणी बंडखोर सेना पक्षाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये कोणत्याही क्षणी मार्च महिन्यामध्ये लोकसभा निवडणूक लागण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण या ठिकाणी लोकसभा निवडणूक लागण्याच्या पूर्वी आपण नेमकं काय केलं पाहिजे आणि जी प्रस्थापित व्यवस्थेनं आमच्यावर जी भूमिका आतापर्यंत दिलेली आहे ती भूमिका कुठली आहे याचा उहापोह या शिवगर्जना मेळाव्यामध्ये करणार आहे. या शिवगर्जना महामेळाव्याचा अतिशय चांगल्या पद्धतीनं ज्यांनी कव्हरेज आम्हाला दिलं, गेल्या अठरा तारखेला आमची पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार परिषदेच्या अतिशय चांगल्या बातम्या, मग बी न्यूज असेल, एस पी एन असेल, दैनिक सकाळ असेल, दैनिक पुढारी असेल, दैनिक लोकमत असेल, दैनिक पुण्यनगरी असेल, दैनिक महासत्ता असेल, आमचे जय कराडे सरांचा सम्राट न्यूज असेल, मोहन शिंदे साहेबांचा पेपर असेल, सगळ्या सगळ्यांनी आमच्या भाऊचा एस पी एन आहे. आज सगळे पत्रकार मंडळी जे माझ्यावर आमचं जे मैत्रीचं नातं आहे, मी बऱ्याच वेळेला कार्यक्रमात बघतोय, त्यांना काय काय वेळेला यायला वेळ मिळत नाही, पण आज जी माझी खरी ताकद आहे, जे आतापर्यंत वीस वर्ष मी या वडगावमधून महाराष्ट्राभर माझा पक्षाबंधनाचा विस्तार केला की केवळ आणि केवळ एका गोष्टीमुळं की जे माझ्याकडे यासमोर बसलेले माझे मित्र संतोष, आमचे भाऊ असतील, माळवदे असतील, सचिन पाटील साहेब असतील, सुहासदादा असतील, विवेक दिंडे आबा असतील, जय कराडे सर असतील, आमचे चौगुले साहेब असतील, हे पत्रकार मंडळी माझे मित्र एक भाऊ म्हणून पाठीशी राहिले. म्हणून आजपर्यंत कुणाच्या बापाला सुद्धा आम्ही भेलो नाही, कारण त्यांना माहित आहे की शिवाजीराव एकदा सुरू झाला म्हणजे पाठीमागं हटत नाही. आणि पाठीमागं न हटण्याची ताकद जर कुणी मला जर सुरुवातीला वडगावमध्ये दिली असेल तर माझ्या पत्रकार बंधूंनी दिलेले आहे.
पक्षाचा, शिवाजीराव साहेबांचा, शिवाजीराव साहेबांचा, अरे आवाज कुणाचा?
आणि आज या निमित्तानं मी त्यांचं देखील मनापासून आभार मानतो की दोन हजार पासून जी मी सुरुवात केली तेव्हापासून प्रसिद्धी माध्यमाच्या माध्यमातून अनेक गोष्टी त्यांनी मला सांभाळून घेण्याचा प्रयत्न केला. गेल्या वीस वर्षापासून आम्ही काम करतोय एकत्र आणि ते सातत्याने माझ्या पाठीशी उभे आहेत. मला जसं या ठिकाणी स्टेजवरच्या सर्व मंडळींची मी नावं घेतली, तसंच खऱ्या अर्थानं माझा Bandkhor Sena Paksh हा एक मोठा परिवार आहे आणि या परिवारामध्ये जे आपण सगळेजण या ठिकाणी बसलेला आहात, कार्यक्रमासाठी आलेला आहात, मी तुमच्या जास्त वेळ घेणार नाही. फक्त एकच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये बंडखोर सेना पक्षाच्या माध्यमातून इथं कोण बोलतोय जरा बघ रे, या ठिकाणी बंडखोर सेना पक्षाच्या माध्यमातून आपण काम करत असताना सदर पक्ष सामाजिक संघटना नव्हे तर आपला पक्ष आहे. आमचा पक्ष असल्यामुळं येणाऱ्या काळामध्ये लोकसभेला आपण काय करायचं, कशा पद्धतीची भूमिका आपण घ्यायची, काय येणारा काळ जो गेल्या पाच दहा वर्षापासून जे आपण बघत बसलेलो आहे तीच भूमिका आपण परत पार पाडायची का, तर याच्यावर सुद्धा विचार झाला पाहिजे आणि ते विचाराचं मंथन झालं पाहिजे, ते शिवगर्जना मेळाव्याच्या माध्यमातून झालं पाहिजे. हे सांगण्यासाठी आजचा मेळावा आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, या ठिकाणी आपण जर बघितलं, हे बस करा रे, या ठिकाणी आपण जर बघितलं तर निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि निवडणुकीची तयारी खूप मोठ्या ताकदीनं करण्यासाठी प्रस्थापित पक्ष कामाला लागलेले आहेत. म्हणजे पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा निर्माण करण्याचं काम गेल्या पाच दहा पंधरा वर्षापासून जे चालू आहे त्याला कुठेतरी छेद आपण दिला पाहिजे, ते चालू असलेलं चक्र आपण कुठेतरी थांबवलं पाहिजे. आणि म्हणून ज्या माणसानं आज आपल्यावर महागाईचं ओझं लादलेलं आहे, ज्या व्यक्तीनं, ज्या सरकारनं आमच्या या महाराष्ट्रातल्या बासष्ट हजार शाळा ज्याचं खाजगीकरण करण्याचा घाट मांडलेला आहे, या महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं, परवाच एका बेरोजगारानं आत्महत्या केली आणि ती आत्महत्या करताना त्यानं जेवढी आपल्याला मिळालेली जी सर्टिफिकेट्स होती, त्याला मिळालेल्या ज्या पदव्या होत्या, त्या पदव्या अक्षरशः जाळल्या आणि दुसरीकडे आत्महत्या केल्या. मी म्हणतो पदव्या जाळण्याच्या ऐवजी या सरकारचा विचार या ठिकाणी त्या माणसानं जाळायला पाहिजे होतं, पण त्या ठिकाणी त्या माणसानं पदव्या जाळल्या आणि स्वतःला संपवलं. काही दिवसापूर्वी जर आपण बघितलं तर बुलढाण्यातला एक शेतकरी, वर्ध्यातला वर्ध्यातल्या एका शेतकऱ्यानं कापसाला भाव मिळत नाही म्हणून स्वतःचा कापूस पेटवला आणि स्वतःचा कापूस पेटवत असताना कापूस पेटवल्यानंतर तो टाहो फोडून रडत होता आणि रडत असताना त्याचा बारा ते तेरा वर्षाचा मुलगा त्याच्या सोबत होता. ते बघताना सुद्धा चित्र इतकं भयंकर वाटत होतं, इतकं विदारक वाटत होतं, तितकंच केविलवाणं आणि संवेदनशील वाटत होतं. जर त्या मुलाच्या मनावर तो शेतकरी रडतेला आहे, त्यानं स्वतःचा कापूस जाळला आहे, कारण त्याच्या कापसाची नोंद करून घेतली जात नाही म्हणून त्या शेतकऱ्यानं कापूस जाळला आणि कापूस जाळून तो रडत होता, आक्रोश करत होता की आम्ही काय करायचं म्हणून. तर अशा वेळेला तो मुलगा त्यांच्या सोबत होता आणि त्या मुलानं त्या ठिकाणी तो आपला बाप हताश झालेला आहे, या व्यवस्थेसमोर बापानं आपल्या टाहो फोडलेला आहे, हा स्वतःचा मुलगा त्यांचा बघत होता. भविष्यामध्ये या ठिकाणी जर तो मुलगा जर चांगल्या पद्धतीनं, प्राध्यापक माळी सर याच्या विचारमंचावर आहेत, जर चांगल्या पद्धतीनं त्यांनी जर शिक्षण घेतलं आणि या व्यवस्थेला लगाम घालण्यासाठी जर तो अधिकार झाला तर ती एखादी चांगली गोष्ट होईल. पण जर आमच्यासारखा एखादा बंडखोर झाला तर भविष्यामध्ये ही व्यवस्था तो जाळून टाकल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं वातावरण सध्या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत आपण बघत होतो की जनतेला कधी वाऱ्यावर सोडलेलं आपल्याला चित्र दिसत नव्हतं, सामान्य माणूस हतबल झालेलं चित्र दिसत नव्हतं, बेरोजगारी जी सगळीकडे पसरलेली ती बेरोजगारी वाढल्याचं चित्र कधी दिसत नव्हतं, भ्रष्टाचार जो सध्या शिष्टाचार झालाय ते शिष्टाचार तो भ्रष्टाचार वाढलेला कधी दिसत नव्हता. रोज दिवसागणिक अन्याय आणि अत्याचार व्हायला लागलेले, त्या अन्याय आणि अत्याचार होत्याला कधी आपल्याला दिसत नव्हतं, तेवढी संख्या आता भ्रष्टाचाराची आणि अन्यायाची वाढलेली आहे. या माध्यमातून मी असं सांगतो की येणाऱ्या काळामध्ये जर Bandkhor Sena Paksh म्हणून आपण काम करत असेल, तुम्ही सगळे जर कार्यकर्ते पदाधिकारी म्हणून काम करत असाल तर हे भ्रष्टाचार आणि महागाई आणि बेरोजगारी वाढवणारं सरकार आपण ठेवायचं का, हा विषय, हा विचार करण्यासाठी आजचा हा सिंहगर्जना मेळावा आहे, हा शिवगर्जना मेळावा आहे. येणाऱ्या काळामध्ये हे सरकार आपल्याला उलथवून टाकायचं असेल तर खऱ्या अर्थानं आपण विचारांना पक्के बांधलं गेलो पाहिजे.
काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? कुणाचं कुणाला काय ताळमेळ नाही. एका पक्षाचे दोन दोन पक्ष झालेले आहेत. आज ह्यो त्या पक्षात तर उद्या त्या पक्षात. जनतेचं कुणाची जनतेच्या समस्यांचं कुणाशीही देणं घेणं राहिलेलं नाही. आणि जर खऱ्या अर्थानं आपल्याला जर आपल्या सर्वसामान्य पक्षाचं राज्य आणायचं असेल, सर्वसामान्य माणसाला जर सुखी करायचं असेल, या महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकऱ्याच्या हमी भावाला, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव या ठिकाणी मिळत नाही. रोज शेतकरी लटकलेला फासाला फासावर लटकलेला आपण बघतोय. हे जर खऱ्या अर्थानं आपल्याला थांबवायचं असेल तर आपण जागृत असणं अत्यंत गरजेचं आहे माझ्या मित्रांनो. आणि म्हणून तुम्हाला या निमित्तानं मी सांगतो की आपण दक्ष असलं पाहिजे. टीव्हीवरच्या बातम्या आपण रोज बघतोय, पण आपण या ठिकाणी आपली कोणतीही रिॲक्शन येत नाही. जोपर्यंत ह्या महाराष्ट्राचा, या देशाचा इतिहास आहे, आज सगळ्यांना असं वाटतं की सगळं आलबेल आहे, अब की बार चारसो पार कोण म्हणा लागलेला आहे. पण मी या ठिकाणी सांगतो, ज्या दिवशी हा सर्वसामान्य माणूस आज जो शांत बसलेला आहे, ज्या दिवशी तो पेटून उठेल तो अब की बार सीमा के पार आपण असणार आहे, कुठेच दिसणार नाही. अशा पद्धतीचा सामान्य माणसाचा दणका या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये दाखवण्याची गरज आहे.
पक्षाचा शिवाजी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
आपण जर बघतोय सातत्यानं सत्ताधीश कशा पद्धतीनं मस्तवाल झालेले आहेत. एक सत्ताधारी सरकार आमचं आहे म्हणतोय, आमचं कोण काही वाकडं करू शकत नाही, सरकार आमचं आहे, आम्हाला कोण काही बोलू शकत नाही म्हणतोय. ही हद्द वाढली की काय म्हणून त्यानं त्या या कोकणातला आमदार आहे, तो कोकणातला आमदार म्हणतोय पोलीस आमचं काय वाकडं करू शकत नाही, पोलिसांना या ठिकाणी नोकऱ्या करायच्या आहेत, आमचा बाप सागर बंगल्यावर बसलाय, पोलीस आमचं काय करू शकत नाही. जास्तीत जास्त पोलिसांनी केलं तर व्हिडिओ शूटिंग करतील आणि ती त्यांच्या बायकोला दाखवतील. कशाबद्दल? आज या पोलीस तो जर इथे या ठिकाणी असला आणि त्या पोलिसानं वर्दी जरी घातली असला तर तो पोलीस सुद्धा बहुजनांचा मुलगा आहे, या ठिकाणी असणारा सर्वसामान्यांचा मुलगा आहे. आज या ठिकाणी युपीएससी आणि एमपीएससीच्या माध्यमातून जर आपण बघत असलो तर या ठिकाणी दिसतं की सर्वसामान्याचा मुलगा, रिक्षावाल्याचा मुलगा, ऊस तोडणाऱ्याचा मुलगा या ठिकाणी कलेक्टर झालेला तुम्हाला बघायला मिळतोय, तहसीलदार झालेला तुम्हाला बघायला मिळतोय, डीवायएसपी झालेला बघायला मिळतोय, पोलीस भरती झालेला तुम्हाला बघायला मिळतोय. पोलीस आभाळातनं पडलेले नाहीत बाळ, पोलीस सुद्धा या महाराष्ट्रातले आहेत म्हणून त्यांचं नाव आहे महाराष्ट्र पोलीस. आणि ते ताकदीनं त्यांच्या पाठीशी येणाऱ्या काळामध्ये Bandkhor Sena Paksh उभारल्याशिवाय राहणार नाही.
जे पण पोलीस चुकीचे असतील त्यांना विरोध करण्याचं काम आम्ही करत आलेलो आहे आणि करत राहणार. पण जर कोण पोलिसांना, पोलिसांची संघटना नाही, पोलीस काय बोलू शकत नाही म्हणून जर कोण गुरमीनं बोलत असेल तर या भागामध्ये नव्हे, जिथं जिथं आमच्या Bandkhor Sena Pakshाची ताकद आहे त्या त्या भागामध्ये त्यांची सभा उधळल्याशिवाय Bandkhor Sena Paksh राहणार नाही, हा इशारा आमच्या Bandkhor Sena Pakshाच्या वतीनं आहे.
बंडखोर.
आजपर्यंत एक असतं की विरोधकांनी आरोप करायचा असतो आणि सत्ताधाऱ्यांना त्याच्यावर भूमिका मांडायची असते. ही वेगळंच चित्र महाराष्ट्रात सुरू झालंय. विरोधक जेव्हा बोलायला लागते तेव्हा सत्ताधारी त्याला उत्तर द्यायला पत्रकार परिषद घेतोय. विरोधकांनी सभा इथं घेतली, सत्ताधारी सभा लगेच तिकडे घेतोय. अरे असं नसतंय, सत्ताधाऱ्यांनी बोलायचं नसतंय, काम करून दाखवायचं असतंय. ही सत्ताधारी अजबच आहेत. ही तीन तीन सत्ताधारी एकत्र आल्यामुळे अजब काम चालू झालंय. आणि येणाऱ्या काळामध्ये आपली सदसद विवेक बुद्धी जागृत ठेवून आपल्याला येणार येणाऱ्या काळामध्ये काम करायचं आहे. साठे साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी भारतरत्न पुरस्कार कुणाकुणाला दिला जात आहे. या ठिकाणी माझी प्रामाणिकपणानं भावना आहे की राजर्षी शाहूंचा हा जिल्हा आहे, समतेचा विचार या जिल्ह्यातून पेरले गेलेले आहेत आणि जे काय होतं कोल्हापुरातून होतं आणि या कोल्हापूरची जी भूमी आहे ती राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या कर्मभूमी आहे, त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे.
बोला. थोडा आहे, मी इथं मोबाईल घेऊन बसलोय, तुम्ही बसा.
अशा लोकराजा छत्रपती शाहू महाराजांना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे.
हम्म. हा.
ज्यांनी मुलींच्या आणि महिलांच्या शिक्षणासाठी दगडदोंडे खाल्ले, ज्यांनी अंगावर त्यांच्या शेण मारलं गेलं, अशा माता सावित्रीबाई फुलेंना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
हम्म. आहेत ना.
ज्यांनी मुली शिकल्या पाहिजेत, महिला शिकल्या पाहिजेत, केशवपण जे महिला मेल्यानंतर, महिलेचा पती वारल्यानंतर ना महिलेची केस काढली जायची, म्हणजे केशवपण केलं जायचं, ती प्रथा ज्यांनी मोडून काढली, ती प्रथा पेटवून टाकली, अशा महात्मा फुलेंना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. ज्यांच्या हातात तंबाखू